केशर आंब्याची फळबाग लागवड करताय पण फळं लागतील का नाही याची शंका आहे, तर माझ्या मागे पहा मित्रांनो, केशर आंबा आहे हा आणि याच्यापासूनच आपल्या नर्सरीमध्ये केशर आंबा बनवला जातो. हे मदर प्लांट आहे मित्रांनो, मातृवृक्ष आहे आणि ह्याच्या स्टिक काढून आपल्याकडे आंबा बनवला जातो. तर मित्रांनो नमस्कार, मी अनुप, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या शैलेश नर्सरीच्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये केशर आंब्याचे मातृवृक्ष जे दाखवले तुम्हाला आत्ता, त्याच्यापासून जो बनवलेला आंबा आहे हा आपण बघणार आहोत. तर हा चार फुटाचा आंबा आहे मित्रांनो, डबल बाट्यावरती बांधलेला. तुम्ही इथं पाहू शकताय कलम जे आहे ते डबल बाट्यावरती बनवलेलं आहे. डबल बाट्यावरती बनवायचं कारण म्हणजे त्याला डबल रूट सिस्टीम मिळते आणि त्याचे खूप सारे फायदे आहेत मित्रांनो. आता त्याचे फायदे प्रामुख्याने बघायला गेलो तर डबल रूट सिस्टीम असल्यामुळे त्याला जी मुळांची संख्या आहे ती डबल असल्यामुळे आपण देणारी जी खतं आहे ती लवकर अपटेक केली जातात किंवा त्याला जे काय अन्न लागतं खालून जमिनीमधून ते ते जास्ती प्रमाणात उचलू शकतं. त्याच्यामुळे डबल बाट्यावरच्या आंब्याची वाढ ही खूप फास्ट होत असते सिंगल बाट्यापेक्षा. त्याच्यामुळेच आपल्या नर्सरीमध्ये थोडासा खर्च मित्रांनो जास्त होतो डबल बाटा कलम बांधायला, पण आपण तो करतो कारण शेतकऱ्यांना त्याचा फायदा आहे. तर डबल बाट्यावरचं हे असं रोप आपल्याकडे इथे खाली पाहिलं तुम्ही तर एक प्लॉट आहे, दाखवतो तुम्हाला. क्वांटिटी एकदम फुल आपल्याकडे अवेलेबल आहे. तशाच पद्धतीने तिकडं वरचा प्लॉट देखील तुम्ही पाहू शकता मित्रांनो, तिकडे देखील आपण डबल बाट्यावरचा आणि सिंगल बाट्यावरचा असं केशर आंब्याचं हे रोप ठेवलेलं आहे. तशाच पद्धतीने आपल्या लांजाच्या साईटवर देखील दहा हजार केशर आंब्याची रोपं आहेत मित्रांनो. नऊ बाय अकराच्या बॅग मधलं हे केशर आंब्याचं रोप आपल्याकडे अवेलेबल आहे आणि हे रोप बनवले मित्रांनो या मातृवृक्षापासून, या मदर प्लांट पासून. त्याला आंबे कशा पद्धतीने लागलेले आहेत ते सगळं तुम्ही पाहू शकता, तुमच्या समोर आहे मित्रांनो. नर्सरीत तुम्ही आलात तर नर्सरीत आल्यानंतर तुम्हाला सगळं काही बघायला मिळणार आहे. बांधाला केशर आंब्याचे आपले मातृवृक्ष आहेत आणि त्याला बरोबर नंबरिंग वगैरे केलेलं आहे. इथं पाहू शकता तुम्ही, केशर क्रमांक चार, केशर क्रमांक पाच असं एक ते आपल्याकडे जेवढी क्वांटिटी आहे तेवढ्या सगळ्या झाडांना आपण टॅगिंग केलेलं आहे मित्रांनो. तशाच पद्धतीने आपल्याकडेच केशर आंब्याचे मातृवृक्ष आहेत, आपल्या नर्सरीमध्ये आहेत. आपणच त्याची स्टिक काढतो आणि आपणच त्याचं कलम बांधतो आणि आपल्याकडेच रोपं तयार होतात आणि आपल्याकडेच विकली जातात मित्रांनो. तर अशा पद्धतीने शैलेश नर्सरी काम करते, कुठूनही बाहेरून आणून विकत नाही, आपल्याकडे रोपं बनवते आणि आपल्याकडेच विकतात. शैलेश नर्सरी malkapur, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी रोपं बनवली जातात आणि या ठिकाणी रोपं विकली जातात. तुम्हाला खात्री करून घेण्यासाठीच हे मातृवृक्ष आजच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवत आहोत. कशा पद्धतीने तयार झालेलं आहे, त्याला फळं लागलेली आहेत मित्रांनो. एका झाडाला आपण याला कोणतीही फळासाठी ट्रीटमेंट केलेली नाही, याला कोणत्याही फवारणी फळांसाठी केलेल्या नाहीत, फक्त फळं आलेली आहेत कस्टमरला दाखवण्यासाठी ही फळं आपण ठेवलेली आहेत झाडावरती. तर एका झाडाला जर बघायला गेलो आपण तर तीस ते चाळीस फळं आहेत मित्रांनो. तर अशा पद्धतीने, आणि साईज पण बघा त्याला मित्रांनो, फवारणी केलेली नाहीये तरी साईज काय झालेली आहे आंब्याची. आंब्याची साईज एका किलोमध्ये चार आंबा बसणार आहे. तुम्ही फवारणी, खतं सगळं व्यवस्थित त्याला मेंटेनन्स केला झाडाचं की एका किलोमध्ये चारच त्याची फळं बसणार आहेत. आणि केशर आंबा हा किलोवरती विकला जातो मित्रांनो, डझनावरती विकला जात नाही.
किलोवरती विकला जातो आणि किलोला रेट ऐंशी रुपयापासून एकशे ऐंशी रुपयापर्यंत तुम्हाला किलोला रेट मिळतो मित्रांनो. तर अशा पद्धतीने शैलेश नर्सरी काम करते हे तुमच्या मित्रमैत्रिणींना समजण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. हा केशर आंबा आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलात, हा व्हिडिओ तुम्हाला खरंच आवडला असेल तर लाईक कमेंट करायला विसरू नका, तसंच जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.